नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आम्ही आज कुठं आलोय बघा, इकडं बेंबळ्याला आलोय आज. आणि इथं सगळ्या टोटल साऱ्या मेवण्या गोळा झाल्या त्या कलकमचं सोडून.
लागत.
आरती येळापूरवाली, हा कामवाली मेवणी आहे माझी.
कामवाली मेहनत नाही, लय काम करते, लय काम करते.
बोल का आरती, तिला सगळ्यांनी कावून कावून कोपऱ्यात बसवली तो का. इकडं आबी समा आणि ही वाघुलीकर, बोला वाघुलीकर.
आता बघा की चाप आमच्या बहिणीने आणलं तर इथनं बेंबळ्यात यात्रा होती.
जत्रा होते.
तर बघा पूजाने किती चाप घातले त्या डोक्यात हावऱ्यावानी. कुठलं कुठलं चांगलं दिसत ते बघून म्हणलं सांगा मला.
हा हावरी पूजा बघा, डोकं गचच भरलंय सगळं.
1 2 3 4 5 5 चाप घातले
पाच
अगं माझी केस लई काटे धुवून लावली.
त्या.
मग सगळ्याच घेतलं काय चाप?
इतकं लावते का पण चाप? सगळ्यात चाप बघा घेतलं नाही का?
हा ना, इकडं आहे हाय, इकडं रबो आहे. रबो तो का मेन आम्ही कशासाठी आलोय महत्वाचं, तर पोरीला पोळलंय. काय पोळलंय का?
पाणी पोळलं बाई.
हा बोल बोल का पूजा, सांग.
तर बघा असं लेकरांना लय ध्यान ठेवावं लागतंय बारक्या. तरी एक काम कमी करावं पण लेकरांना ध्यान ठेवायला जास्त लागतंय. आणि त्यात जर फॅमिलीत कुणाला गडबड असले का नाही स्वयंपाक बघायची, तर मग लेकरांना लय ध्यान लागतंय, ध्यान द्यावं लागतंय. आमची आरती पण लेकरांवर ध्यान देते. ती तर लय लेकरं कडकडी आहे, ती सारखी रडते ते बघा. आता झोपल्या ती दोन्ही पण.
हा.
कुठे गेली का तप्पू? तप्पू बाहेर गेली काय?
खेळते बाहेर.
आणि पोरांना काय कळत नाही, उन्हात तानाचं बाहेरच खेळते ते. किती ऊन पडलंय बाहेर. तर आम्ही घरात बसून आम्हाला दम निघणार. तुम्हाला कसं वाटतंय?
गोर होत असं बसून, गोर होत असं बसून
काय होत गोर काय करायचंय जीवापेक्षा आपण काय गोर.
आमची आरतीनं आल्यापासून लय काम केलंय म्हणून आमची आरती बघा कशी थकली या.
दमून दमून बसली अर्धी नाही का?
दमून बसले काम सगळं करून करून. गवताला लावली तिला आता गवात तिनं वरच वरच कापाय तोडून उपटून आणलंय. इतकी बॉडीला येते आहे.
उलट
बोलते
उलट मालक खुश होईल उठून आणल्यावर, गवत बी कमी होईल म्हणून जनावरांचं पोट बी भरतील. तर ती काय 2-3 दिवस झाला आधीच आली पुरीला पोळ्यामुळे सगळं काम तिनंच केलं. आरतीनं लय कामाची, माझ्यासोबत बी नेणार आहे तिला थोड्या दिवसांना अजून काम करते भरपूर
लय काम करते हो पण खरंच. आम्हाला म्हणते बसा तुम्ही सगळेजण, मी लय काम करते.
नाही तिची डांगी उतरवली आहे, ते काय काम करत नाही.
नाही खरंच काम करते.
आरती बोल का सांग दोन गोष्टी, नाहीतर म्हणते आरती काही बिगर कामाची आहे काय.
करते की मग करते. फक्त तिच्या घरी गेला का नाही मग आम्हाला करावं लागतं बघा, नाही तर तिथं आल्यावर तीच करते सगळं.
<laughs>
काहीच नाही आरती. तर म्हणते मला जमत नाही, पाहुणे त्यांच्या घरी गेली का नाही तिला करायला जमत नाही.
कविता. ए, नवऱ्या चालले जेवाय बाबा बोंबले बसली.
तर आता जेवण फिवण करायचंय, पोरं खेळते ती बाहेर. आणि मग थोड्या वेळानं जरा ऊन खाली उतरलं का नाही मग जाणार आहे.
जेवा सुद्धा विचार. मग ते जेवाय. हो.
जायचंय
परत तुम्हाला मला जेवाय सुद्धा विचार.
जाऊ की थोड्या वेळ आता.
आता लय दम बी लागत नाही ती होतंय या लय गरम होतंय गाडीत, झळायला लागते ते उन्हाच्या.
इकडं मुंडकं करून टाक.
मग जरा ऊन खाली झालं का नाही मग जाणार आहे. तर मग तायडे
आम्हाला माहितीच नव्हतं बोलायला.
ते सगळं पोळ्याला फोड आहेत ना, ते असं म्हणजे फोडले ते त्यांना काटा बारक्या लाकडानं फोडले ते.
हा. नाही नाही, ती पुढं अर्जंट सोडायचं आपल्याला हो.
कारण
कशाने झालं सांग की काय पोळलं?
मी बी ते गाडी वाचल्यामुळे त्याचा फोन उचलत नव्हतो सारखा साहेबाचा, सोडतो चाललो बघा.
भाजी काय कालवणाचं पोळं होतं ना ग, का डाळ शिजवलेलं? डाळ शिजवलेलं काय पातीला उतरून ठेवलं होतं, ते मागं जी सरकली पोरगी पडली ती.
हा, त्याच्यामुळे गोळ होता. घ्या की नंबर, दुसऱ्या नंबर सोडतो मी डायरेक्ट साहेबाला सोडून टाकतो.
असं म्हणजे बगलेला थोडं पोळलंय आणि हाताला थोडं पोळलंय.
ह्याच्या आणि त्याच्या घेऊस तर.
तर औषध बी आणलंय आमच्या इथं गावात भेटतं बघा औषध.
पोळलेलं औषध मिळतंय पिंपळ.
तुपा, हा तुपाचं औषध आहे चांगलं, म्हणजे त्यांना काय चुरचुर ते उठत नाही, ते नुसतं थोडं थोडं लावायचं आहे औषध.
हा हा, त्यांच्याकडून सांग काय. बरं बरं, आल्यावर फोन करा.
मग ते लावायला पप्पांना दिलंय, मग ते लावल्यावर बरंच होतंय आता.
हा हा. हो.
पण एवढी एवढीच आहे त्याच्यामुळं सोसल का नाही तिला काय ते येत नाही.
हा, बोला की. फायनल करायचं
आणि
बारक्या लेकरांना काय सोसत.
म्हणजे साहेब बोलून
नाही का, चांगल्या मोठ्या
इकडं
काय करायचं.
माणसाला सोसणार नाही, पण ते पक्की गप बसते लेकरं.
आणि गरमीचा दिवस असल्यामुळे काय होतंय, घामानं जास्त चुरचुर ते उठते.
हा हा.
हो, अवघड आहे, पोळलेलं लय अवघड असतं.
नाही नाही, करून त्यांचं कालच साहेब आलतं ती, काल मला अकलूजून फोन केलं तिथं.
दुर्गा ते.
आहे का कोण बघा.
<laughs> तर उड्या मारत आली.
तर बघा आमची आरती आता कोपऱ्यात पुढे बसलेली आहे बरं का. तिला आम्ही लय चिडवलं म्हणून आरती म्हणल्या म्हणून पुढं
जेवायला वाटतंय सगळे.
वायग्यात किती तारखेला?
जेवाय वाढायला चालले आता.
अगं तुम्हाला माहित आहे तिची पूर्वतयारी आहे. तुम्ही आता घ्या बोलून काय बोलायचं इथे, पुन्हा दणकं जायचं तुम्हाला.
काय दणक
हा,
बरं बरं, सांगतो.
दणक नाही ना काय ना,
आता
काय म्हणतो मला तुम्हाला
उलट काम केलं चांगलं असतं.
ही आपल्या फॅमिली पुढं धावते सगळ्यांना की मी लय गरीब आहे, मी काय सुद्धा
नंबर डायरेक्ट देतो तुम्हाला.
आणि मी एवढं सांगते काम करा, ज्याचं वजन कमी, ज्याचं वजन कमी करायचं त्यांनी
करत नाही.
नाही खाली आलत वगळून पाणी.
लय काम करा.
हा.
मरून जावा का.
काय सुद्धा मरत नाही ना काय नाही. माझं वजन तर लय होतं, पण मी काम बी केलं आणि जेवणाचं जरा प्रमाण बी कमी केलं, त्याच्यामुळे माझं वजन कमी झालं.
होय.
आणि तिला सांगितलं म्हणजे ऐकत ना, मग ती काय नाही खाल्ल्यावर मरतं का मला सांगा तुम्ही.
हा हा. हम्म.
<laughs> काय काय म्हणली ते?
करून नाही हरकत.
काय म्हणली? काय काय म्हणली?
गप काय रे, आबरू घालू नको माझी. आता मी चांगलं सांगते ना जेवण कमी कर म्हणून, तर मला म्हणते ग बस, सांगू नको म्हणते काय सुद्धा.
हा. नाही, ते करून देतो साहेब, ती काय अडचण.
पहिलं नाही तुमच्यातला ती.
फक्त आता हे आपलं तर आपण बघूया.
ती काय म्हणती, असं काय खायला आणलेलं बघितलं की म्हणली मला कंट्रोलच होत नाही, खा वाटतंय असं म्हणते.
वाटलं तर उद्या येणार आहे, उद्या साहेबाची गाडी घालून तुम्ही तसं काय नाही.
तिचंच खरं आहे होय का? आहे का?
आणि मेन माझी आरती माहेरला का नग म्हणती, गेल्या वेळेस दाजी म्हणलं होतं जा तू बी, सुट्ट्या लागल्या त्या म्हणल्यावर जा तू बी 3-4 दिवस, तर म्हणली न ग. मी म्हणलं का ग?
इथं लय खायला लागतं काय हा.
तर म्हणली अगं तिथं पिंपळण्याला खायला काय बी असतंय, आणि म्हणली मला सारखं मग खाऊच वाटतं, आणि तिथं म्हणली काम करायला जरा बरं असतं, त्याच्यामुळे काय जरा तोंड कमी राहतं खायचं.
बरोबर.
अगोदर
पिंपळण्याला गेलं की चालूच होतं, त्याच्यामुळे ते आले नाही बघा.
तेवढं सिबिल खराब असलं तेवढं साहेब करून आपल्याला.
म्हणजे डायटिंगसाठी.
हा, तर डायटिंग साठी माहेरला नग म्हणली पोरगी, असली
बाकी नाही ते काय.
काय म्हणलं?
शानी पोरगी.
शानी झाली.
हा.
का?
चला मग आता
तर बघा, सगळ्या बहिणी आल्या त्या, कसं वाटलं तुला पूजा?
ती त्यांची बहीण.
गाठी बिटी
हा.
चांगलं म्हणजे काय
झाल्या. आमचं यायचं काही नियोजन नव्हतं बरं का, आम्हाला लेट कळलं पोळलंय म्हणून.
ती
पप्पानं
3 महिने.
देऊन नेऊन त्यांना
सांगितलं ते बी.
3 महिने का
तसं म्हणलं तर आमचं हे नियोजन काय नव्हतं, कारण की त्यांना माळीनगरला काम होतं, मला सोडायला कोण नव्हतं, आणायला कोण नव्हतं.
पोरगा बी आहे का?
म्हणलं आजूला म्हणलं मला सोडायला आणायला येत असलं तर मी
नाही, पण कधीच तुम्ही भरावं लागलं म्हणलं तर
ए,
मला म्हणलं उरका तुम्ही,
आपण ती वाटी वाटी लोकांत वाढतो ग.
मोडायला किती
म्हणून माझी मी ह्यांची बी सगळ्याची गाठ पडली.
आता म्हणलं 3 महिन्याचं होईलच बी आणि परत परत 3 महिने
आता माझी तर काय गाठ पडते, मला बी कामं चालू असती, मला बी उद्यापासून काम चालू आहे.
आता परवा दिवशी जाणार आहे आम्ही येरमाळ्याला जत्रेला, त्याच्यापुढं काही नव्हतं नियोजन आणि कळल्यामुळे यावं लागलं.
असा विषय होतो.
आरती आली होती आधी, 2-3 दिवस आधी चालते. मग परत पोळे कळल्यावर मग आम्ही आलो, तायडी बी आली होती.
हा.
कशी बसली बघा गरीब नाही का, तिला आम्ही चिडवलं म्हणून बघा हसती अगं नाही.
हम्म.
बोलते
गाडी घेऊन गेली.
बोलते थोडं काहीतरी बोल.
मला असंच करते ते म्हणा, डोळ्याला जाते करते ते सगळ्या म्हणा.
हा.
लाज होती ग. ती म्हणते थांबा व्हिडिओ बंद करून द्या, सांगतो मग तुम्हाला म्हणते.
साव तिला काय बी नका बोलू.
तुला सांगितलं होतं ते गाडी इंजन ते पेट्रोल ऑइल टाकायचे म्हणून चावी त्या दिवशी हजार घालवले त्या गाडीवर.
चला मग जेवण फिवण करतो आता आम्ही.
चला निघायचंय मग आपल्याला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मग म्हणाय नव्हतं ती गाडी चालत नाही न्यायची.
चला धन्यवाद,
त्या मी सकाळी तात्याला सोडाय
काळजी घ्या स्वतःची.
बाय बाय.
गेलो नाही करते.
लेकरांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, लेकरांवर जरा ध्यान ठेवा. लेकरांना काय कळत नसतं या गरम गार कळत नसतं आपल्याला, जसं कळतं गरम गार असं तसं लेकरांना काय कळत नसतं.
उगा हिंडवतंय बोंबलत, तेल टाकत नाही ना काय नाही.
म्हणून लेकरापासून जरा लांबच ठेवायचं वस्तू आहे ते गरम वस्तू आहे.
अरे मग ती नीट का रात्री बहीण ना गाडी कशी करत होती
बरोबर आहे.
अरे अरे अरे
आणि ते इंजिनाला जावं 7-8 हजार
जे घरी बारकी लेकरं आहेत
बहीण आहे,
परत कोण खर्च करायला त्याला?
त्यांनी जरा काळजी घ्या.
बहीण आहे.
आता आपल्याला थोडं जरी पडलं स्वयंपाक करताना तर किती जीव तळमळतो त्यांचा, किती जीव तळमळत असतो.
अगो बाया, बहीण नासकी आहे तसं म्हणते ती का? मोठी आहे की.
आणि मोठं एवढं मोठं पडलेलं आहे, बारकं बी नाही पडलेलं. तुम्ही बघा इकडं
पोळे
एवढ्या पूर्ण हाताला पडलेलं आहे का.
शिळी.
हा.
पण जरा असं म्हणजे लय आतमध्ये नाही खोलवर जखम, थोडस जास्त पोळे आणि बाकीचं जरा वरूनच कातड जरा ते झालंय पोळलंय.
ये की. हाय फॅमिली,
तर माझ्या माहेरवरून आणलंय औषध, ते लावायचं चांगलं औषध आहे आणि लगेच बरं बी होतंय.
आम्ही तर आलो गावाला.
हा
तर चला बाय बाय मग.
भेटूया.
जाणार आहे.